नमस्कार मी विश्वास नांगरे पाटील ऍडिशनली जी अँटी करप्शन ब्युरो महाराष्ट्र आजकाल सायबर क्रिमिनल्स लोकांना डिजिटल डिटेन्शनमध्ये घेत आहेत जे व्यावसायिक हाय रिप्युटेशनचे आहेत मध्यमवर्गीय उच्च मध्यम वर्गीय महिला यांना टार्गेट करून त्यांना डिजिटल डिटेन्शनमध्ये घेण्याचा नवीन प्रकार सायबर क्रिमिनल करत आहेत ज्यामध्ये व्हिडिओ कॉल स्काईप कॉल व्हॉट्सअप कॉलच्या माध्यमातून त्यांचं डिजिटल इंटरॉगेशन केलं जातं आम्ही ईडी सीबीआय सायबर पोलीस मुंबई पोलीस नार्कोटिक्स ब्युरोचे अधिकारी आहेत असं सांगितलं जातं तुमच्या मोबाईल फोनवरनं तुमच्या बँकेच्या अकाउंटवरनं मनी लॉन्ड्रिंग झालेलं आहे पो पोर्नोग्राफी क्लिप्स पाठवलेले आहेत तुम्ही ड्रगच्या व्यवहारात आहात तुमच्या विरुद्ध एवढे गुन्हे दाखल आहेत तुमच्या विरुद्ध एवढे अरेस्ट वॉरंट आहेत असं सांगितलं जातं हे सगळं खोटं आहे है, बोगस आहे तुम्हाला फसवण्यासाठी आहे कारण यानंतर दुसरा टप्पा तुम्हाला ऑनलाईन मनी ट्रान्सफर करण्यासाठी सांगितलं जातं आर च्या आयच्या वरती पैसे पाठवा आम्हाला फंड लिगलायजेशन प्रोसेस करायची आहे म्हणून सांगितलं जात तुम्ही आयुष्याची कमाई पाठवता आणि फसता चुकून तुम्ही फसलात आणि पैसे पाठवले हो तर वन नाईन एकोणीस तीस या सायबर हेल्पलाइन वरती संपर्क करा किंवा नॅशनल सायबर क्राईम रिपोर्टिंग पोर्टल सायबर क्राईम डॉट जी ओ व्ही डॉट इन याच्यावरती कंप्लेंट नोंदवा किंवा जवळच्या पोलीस स्टेशनला जाऊन एफ आय आर दाखल करा अलर्ट रहा आणि स्वतःचे पैसे वाचवा धन्यवाद जय हिंद अधिकारणावर जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव